नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, आता घर बसल्या पाच मिनिटात होणार काम, नोव्हेंबर महिना ठरणार महत्वाचा. काय आहे पाहू आपण सविस्तर. नोव्हेंबर महिना निवृत्त व्यक्तींसाठी अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. पेन्शनधारकांसाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट ही भारत सरकारची योजना आहे. ही योजना पेन्शनधारकांना लाईफ सर्टिफिकेट मिळवण्यात कोणतीही गैरसोय होणार नाही याची खात्री करते. सर्व केंद्र आणि राज्य सरकारच्या पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन अखंडित सुरू राहावे यासाठी वर्षातून एकदा त्यांचे जीवन प्रमाणपत्र संबंधित विभागाकडे सादर करावे लागते. सरकारने जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे. तुम्ही आता ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे जीवन प्रमाणपत्र मिळवू शकता. सरकार ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांना विशेष सुविधा देत आहे. गंभीर आजारी पेन्शनधारकांसाठी घर बसल्या जीवन प्रमाणपत्रे देखील उपलब्ध आहेत. सामान्य केंद्र आणि राज्य सरकारच्या पेन्शनधारकांनी त्यांच्या पेन्शनमध्ये कोणताही अडथळा येऊ नये म्हणून एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करावे. सरकारने ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत एक ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. यामुळे त्यांना गर्दीचा त्रास टाळता येतो आणि अतिरिक्त वेळ मिळतो. या तारखांना तुमचे जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यास तुमची पेन्शन निलंबित होऊ शकते. ऑफलाईन पद्धत कशी? जर तुम्हाला डिजिटल पद्धतीने जीवन प्रमाणपत्र तयार करण्यात अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बँक शाखा, पोस्ट ऑफिस किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये ते मिळवू शकतात. रुग्णालयात दाखल झालेल्या किंवा गंभीर आजारी असलेल्या पेन्शनधारकांसाठी अनेक बँका आणि पोस्ट ऑफिस त्यांच्या घरी प्रतिनिधी पाठवून जीवन प्रमाणपत्र प्रक्रिया करतात. ऑनलाईन पद्धत कशी? पेन्शनधारक ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी जीवन प्रमाणपत्र पोर्टल किंवा उमंग ॲप वापरू शकतात. त्यांचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि पेन्शन खात्याचा तपशील प्रविष्ट केल्यानंतर पेन्शनधारक बायोमेट्रिक पडताळणी करतो. जर सर्व माहिती बरोबर असेल तर जीवन प्रमाणपत्र तयार होते. हा प्रमाणपत्र I D संबंधित बँक किंवा विभागाकडे पाठवला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.